आप देख रहे K One News Maharashtra Jintur. जिंतूरमध्ये एमआयएमची नागरिक प्रश्नांवर आक्रमक भूमिका, कीटकनाशक फवारणी व रस्त्याच्या कामांसाठी निवेदन. जिंतूर शहरातील नागरिक समस्यांवर लक्ष वेधत ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ए I M I M पार्टीच्या वतीने दोन ठिकाणी ठोस मागण्या करत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. पहिल्या निवेदनात शहरातील पाण्यामुळे डासांचा प्रचंड उपद्रव वाढल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून तत्काळ कीटकनाशक फवारणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. खास करून नवीन पाईपलाईन टाकल्यानंतर रस्त्यावर मोठे खड्डे व पाणी साचल्यामुळे मलेरिया व डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढत आहे, अशी माहिती शहर सा- संपर्क प्रमुख मोहम्मद हारून अब्दुल कुद्दूस लाडले यांनी दिली. दुसऱ्या निवेदनात हुसैनी मेवाती मोहल्ला ते नेमपुरी पर्यंतच्या रस्त्याचे रखडलेले काम पूर्ण करावे अशी मागणी करण्यात आली. या भागातील रस्ता गेल्या दहा वर्षापासून पूर्ण झाला नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. जर चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत काम सुरू झाले नाही तर संपूर्ण मेवाती मोहल्ला प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडेल, असा इशाराही देण्यात आला आहे. K One News Maharashtra, बाबा राज के साथ.